नमस्कार, Santosh Ratnaparkhe YouTube चॅनलवरती सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण म्हण म्हणजे काय याविषयी या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. आपण आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये अनेक कोणाच्या ना कोणाच्या तोंडून म्हणी ऐकत असतो. म्हणी म्हणजे लोकांनी वारंवार उच्चारलेले वाक्य. म्हणीमध्ये जीवनातील विशिष्ट अनुभव, माहिती, सत्य व उपदेश साठवलेला असतो. म्हणीच्या विचारात मार्मिकता असते. जे वाक्य किंवा वचन वारंवार म्हणण्यात येते ती म्हण होय. म्हणी समाजाचा आरसाच आहेत. मानवाच्या चांगल्या वाईट प्रवृत्ती, आचार विचार, नानाविध चालीरीती, निरनिराळी नातीगोती इत्यादीचे प्रतिबिंब त्यात पडलेले असते. समाजातील सर्व थरातील लोकांना म्हणी आवडतात. कमी शब्दात परिस्थितीचा अन्वयार्थ अथवा तत्संबंधी सूचक समर्पक कालातील भाष्य व्यक्त करणारा लोकपरंपरेने वापरल्या जाणाऱ्या अर्थपूर्ण शब्दसमूहांना म्हण असे म्हणतात. यात उपमा, रूप, पर्योक्ती, विरोधाभास, यमक, अनुप्रास अशा विविध भाषा अलंकारासोबत ठसकेदार रचनेचा वैशिष्ट्यपूर्ण उपयोग केलेला असतो. म्हण शब्दसमूहात बऱ्याचदा ध्वन्यार्थ हा वाच्यार्थापेक्षा निराळा असू शकतो. याशिवाय गणिती अंक, संख्या व कल्पना यांचा चपखल उपयोग यामुळे म्हणी तसेच वाक्प्रचारयुक्त भाषा, साहित्य व बोलीभाषा लोकप्रिय राहिलेल्या आहेत. जगातील सर्व प्रमुख भाषांमध्ये म्हणी भरपूर प्रमाणात आढळतात. आपल्या मराठी भाषेमध्ये देखील अशा अनेक म्हणी आहेत ज्याचा आपण थोर व्यक्तीकडून किंवा आपल्या घरातील वडीलधाऱ्या मंडळीकडून त्याचा वारंवार उच्चार ऐकत असतो. उदाहरणार्थ, काखेत कळसा गावाला वळसा, म्हणजे एखादी वस्तू जवळच असणे परंतु ती सर्वत्र शोधणे. या ज्या म्हणी आहेत त्यावर आधारित कथा घेऊन येत आहोत आपण नवीन व्हिडिओ मालिकेमध्ये, कथारूप म्हणी. सर्वांनी ही व्हिडिओ मालिका आवर्जून पाहावी आणि आपला प्रतिसाद नोंदवावा हीच अपेक्षा. धन्यवाद.